खुनाचा प्रयत्न करणारे आरोपी जहांगीर सिंदगीकर अबुतला सिंदगीकर जैद सिंदगीकर आणि अबू बकार सिंदगीकर राहणार लक्ष्मी मार्केटजवळ सिद्धेश्वर पेठ यांना आज रोजी सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश पांढरे मॅडम यांनी पाच वर्षे सक्तमजुरी आणि एक लाख वीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावलेली आहे याबाबतची सविस्तर हकीकत अशी की यातील फिर्यादी बनगी सिंदगीकर हा आरोपींच्या घरी घराच्या वाटणीवरून चर्चा करायला तो त्या ठिकाणी गेलेला होता आणि चर्चेच्या दरम्यान त्या दोघांमध्ये म्हणजे आरोपी आणि फिर्यादीमध्ये वाद झाला त्यानंतर वाद झाल्यानंतर ते फिर्यादी त्या ठिकाणाहून घरातून बाहेर पडले असता ते एका दहाव्याच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी सांत्वन करण्यासाठी निघाले असता यातील आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंगीकर याने फिर्याले फिर्यादीला उद्देशून म्हणाला की इस्कोच खतम करो येच मेन काटा आहे असे म्हणल्यावर आरोपी क्रमांक दोन अबुतला सिंगीकर यांनी फिर्यादीच्या दोन्ही हाताला घट्ट पकडलं आणि आरोपी नंबर तीन जयत सिंगीकर यानं फिर्यादीवर तलवारीने वार केला सदरचा वार फिर्यादीच्या डोक्यावर आणि त्याच्या उजव्या कानाच्या पाठीमागं लागला तदनंतर लगेच आरोपी नंबर एक जहांगीर सिंगीकर याने हातामध्ये खेळ काढण्याची कटावणी घेतली आणि त्या कटावणीने पुन्हा त्यानं फिर्यादीच्या डोक्यावर वार केला आरोपी क्रमांक चार अबूबकर सिंगीकर याने हातातील रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर मारले या दरम्यान फिर्यादीचा भाचा महबूब बागवान हा अडवण्यासाठी त्या ठिकाणी मध्ये आला असता त्याच्या डोक्यात देखील आरोपी क्रमांक जैद याने तलवार मारलेली होती इतर दोन नातेवाईक देखील ही भांडणं सोडवण्यासाठी प्रयत्न केले असतात त्या दोन्ही नातेवाईकांना या आरोपींनी लाताबुक्याने मारहाण करून गंभीररीत्या जखमी केलेलं होतं मग यानंतर सदर फिर्यादीने फोजरचोवडी पोलीस स्टेशन ठिकाणी फिर्याद दिली असता आरोपींच्या विरोधात पोलिसांनी सर्व आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं याच्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले त्यामध्ये दोन जखमी नेत्रसाक्षीदार एक नेत्रसाक्षीदार पंच वैद्यकीय अधिकारी आणि तपास अधिकारी यांची साक्ष या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरली आणि या पुराव्याच्या आधारावर आम्ही आरोपींनी हा खुनाचा प्रयत्न केलेला आहे हा अपराध सिद्ध केला आणि याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे जखमीच्या कपड्यावर आरोपीचं रक्तगट मिळून आलेलं होतं आरोपींनी जाणून बुजून फिर्यादीला ठार मारण्याच्या उद्देशाने जीव घेणा हल्ला त्या ठिकाणी केलेला होता आरोपी क्रमांक एकनं बाकीच्या आरोपींना या ठिकाणी गुन्हा करण्यास प्रवृत्त केलेलं होतं असा युक्तिवाद आम्ही सरकार पक्षाच्या वतीने न्यायालयासमोर मांडला असता सरकार पक्षाचा युक्तिवाद मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरला आणि यातील सर्व आरोपींना भारतीय दंडविधान कलम तीनशे प्रमाणे पाच वर्ष मजुरीची शिक्षा एक हजार रुपये दंड दंड न भरल्यास तीस दिवसांचा कारावास तसेच तीनशे तेवीस प्रमाणे सहा महिन्याची शिक्षा पाचशे रुपये दंड दंड न भरल्यास पंधरा दिवसाच्या कारावासाची शिक्षा पाचशे सहा प्रमाणे पुन्हा सहा महिन्याची शिक्षा पाचशे रुपये दंड दंड न भरल्यास पंधरा दिवसाच्या कारावासाची शिक्षा सुनावून यातील जखमी नेत्र साक्षीदार आणि दुसरा जखमी नेत्र साक्षीदार असे दोन जखमी नेत्र साक्षीदार होते त्यांनी सुरुवातीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले त्यानंतर गंगाईमा हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेऊन त्या ठिकाणी त्यां तेन, त्यांनी अंतरुग्ण पेशंट म्हणून त्या ठिकाणी ॲडमिट होते त्यांचा उपचारासाठी बराच खर्च झालेला होता म्हणून सरकार पक्षातर्फे नुकसान भरपाई मागण्यात आली अशी नुकसान भरपाई मागितली असता या ठिकाणी दोन्ही ना साक्षीदारांना पंधरा पंधरा हजार रुपये प्रत्येक आरोपींनी द्यावेत असे एकूण एक लाख वीस हजार रुपये नुकसान भरपाई दोन्ही आरोपींनी मिळून दोन्ही जखमी नेत्र साक्षीदारांना द्यावी असा आदेश मान्य न्यायालयाने पारित केलेला आहे सदरची घटना कधी घडली होती आणि सदरची घटना ही सर्वसाधारणतः तेरा नऊ दोन हजार एकवीस रोजी घडलेली होती आरोपी आणि फिर्यादी हे जवळचे नातेवाईक आहेत त्यांच्या दोघांमध्ये घराच्या वाटणीवरून वाद होते आणि त्या वादाच्या ठेणगेतून ही सदरची घटना घडलेली आहे आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा